आपल्या देशात सुशिक्षित तरुणांची संख्या कमी नाही. अगदी डॉक्टर इंजिनियर पासून पार पदवी घेतलेले, विविध क्षेत्रातील शिक्षण घेतलेले लाखो करोडो विद्यार्थी सापडतील. पण या उच्च शिक्षणाचा फायदा काय? अनेकांकडे नोकऱ्या नाहीत किंवा तुटपुंज्या पगारात काम करावं लागते अशी तक्रार जो तो करतोय. याच पार्श्वभूमीवर एका लहान मुलाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय, कारण अयोध्येतील या लहान मुलाची दिवसाची कमाई एखाद्या डॉक्टर इंजिनियरलाही लाजवेल एवढी आहे. या लहानग्याची दिवसाची कमाई ऐकून तुम्ही अवाक व्हाल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हा व्हिडिओ अयोध्येतील असून हा चिमुकला अयोध्येत घाटाच्या किनारी सकाळी सात ते दहा या वेळेत अयोध्येत दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या माथ्यावर टिळा लावून एक हजार रुपये कमाई करतो. तर त्यानंतर संध्याकाळी हा चिमुकला भाविकांच्या माथ्यावर चंदन लावतो आणि त्या चार ते पाच तासात पाचशे रुपयांची कमाई करतो. हा चिमुकला जेवढी कमाई करतो तेवढी कमाई एखाद्या डॉक्टर किंवा इंजिनियरची असते. एखाद्या डॉक्टर इंजिनियरलाही लाजवेल एवढी कमाई ऐकून व्हिडिओ काढणारा व्यक्ती अवाक होतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक व्यक्ती या चिमुकल्याला प्रश्न विचारतोय आणि तो त्याची कमाई सांगतोय. शेवटी हा व्यक्ती चिमुकल्याला बोलतो, तुझी तर कमाई एखाद्या डॉक्टर किंवा इंजिनियर एवढी आहे. तर यावर तो चिमुकला डॉक्टरांपेक्षा कमी समजलाय का असं उत्तर देतो. चिमुकल्यानं दिलेल्या या उत्तराचं सर्वजण कौतुक करतात. हा व्हिडिओ पाहून खरंच तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित व्हाल. हा video guardians underscore of the Cryptoverse या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला. या व्हिडिओनं सुशिक्षित नोकरदार तरुणांच्या मनावर आघात केला असं म्हणता येईल, कारण हा व्हिडिओ एक अठरा मिलियनपेक्षा अधिक नेटकऱ्यांनी पाहिला असून अनेकांनी आपलं दुःख व्यक्त केलंय. काही नेटकरी म्हणतायत नोकरीमध्ये न मिळणाऱ्या पगारवाढीचे अनुभव सांगतायत, तर दुसरा म्हणतो आता मी पण हे काम सुरू.
गोलू तो तू कुछ नौकरी वोकरी नहीं ढूंढेगा, यही काम अच्छा है। बोल, हंस मत, नौकर रखेगा। सुन इधर आ गोलू, बाकी लोगों को भी बता जो हमारे देश में ना बहुत सारे लोग हैं जो नौकरी नौकरी चिल्लाते रहते हैं। कितने बजे उठता है सुबह?
है छः बजे।
कितने बजे उठता है सुबह? और रात को क्या करते हो सुबह उठ के?
सिंदूर।
सिंदूर का काम कब तक? दस बजे तक। और कितनी कमाई हो जाती है उससे?
एक हजार।
कितना?
एक।
एक हजार। और फिर सिंदूर के बाद चंदन। और ये कब तक चलता है?
आठ बजे तक।
और उसमें कितना हो जाता है? सच बताना।
पाँच सौ।
पांच सौ। मतलब सुबह से शाम तक घाट के किनारे रह के खा पी के हजार पंद्रह सौ हो जाते हैं। मतलब तेरी सैलरी डॉक्टर के बराबर है, पैंतालीस हजार है।
ओके। डॉक्टर से कम समझे हो क्या?
ओहो!